Krishna नदीची पाणीपातळी चढउतार कायम, अर्धा फुटाने घटली पातळी. सांगलीतील कृष्णा नदीच्या पाणीपातळीत आता चढउतार सुरू आहे. दोन दिवसात अडीच फुटानं वाढलेलं पाणीपातळी आता अर्ध्या फुटाने घटलेली आहे. काल कृष्णा नदीची पाणीपातळी चाळीस फूट असणारी इशारा ओलांडत चाळीस फूट सहा इंचावर पोहोचली होती. मात्र आता ती स्थिर होऊन पुन्हा ओसरू लागली. अर्धा फुटाने कृष्णा नदीच्या पाणीपातळीत घट झालेली आहे. नदी पाणलोट क्षेत्रात पावसाचा कमी अधिक असणारा जोर आणि कोयना धरणातून सुरू असणारा विसर्ग यामुळे पाणीपातळीत कमी अधिक वाढ होत आहे. पण इशारा पातळी ओलांडलेल्या कृष्णा नदीची पाणी पातळी पुन्हा एकदा घटल्यानं दिलासा मिळा मिळालेला आहे. तर पाच दिवसांपासून पूरपट्ट्यात शिरलेले पुराचे पाणी जैसे थे आहे. त्यामुळे दीड हजाराहून अधिक नागरिकांचं स्थलांतर झालेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.